बघितलं का, ह्यो माणूस काय काय आणि करतोय काय का?
म्हणजे आमची हे करा.
काय?
खतरनाक ॲडव्हर्टाईज.
हा.
लोक माझ्या विश्वास ठेवायचे नाही.
हा हो का?
समाजसेवेतला आहे मी.
हा, मटण काढतो बघा, हा काय. हे आहे समाजसेवेतलं. हे आहे ज्या त्यांची आहे ॲम्ब्युलन्स देवा गोडके. हे बघा, आहे का? तर मित्रांनो, सकाळी पण एक व्हिडिओ टाकला होता आणि आता पण एक व्हिडिओ टाकतो. रवी शिंदेच्या हॉटेलचं खरं तेच हॉटेल खरं तेच खटाखट टाकाटक डवार मटण थाळी, ज्वारी बाजरी, बाजरीची भाकरी, रसा अनलिमिटेड, 250 रुपयामध्ये फुल जेवण. आपलं कसं दाजी म्हणतील तसं. ह्या हॉटेलचं आज उद्घाटन आहे, मी तिथं आलो. ही भाजी अशा प्रकारे बनवलेली बघा डवार जेवणाची. मटण वगैरे काढायचं काम चालू आहे. हे गावडे मिस्त्री तुम्ही ह्यांना तर ओळखतच असाल, आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत. आणि हे बारामतीचे ॲम्ब्युलन्स चे समाजसेवक, म्हणजे ॲम्ब्युलन्स चालवून समाजसेवा करणारे देवा घोडके यांच्या यूट्यूबला यायला तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघितले असत्या, पण ते पण आज इथं काम करू लागतात. इकडं बरीच मंडळी आलेली इथं. बाप्पू, कसं काय?
काय नाही, पदशीर आहे.
पदशीर आहे का नाही? हां हां. तर तिकडं आक्का बसलेली, दाजी इथं, अजून राजाभाऊ इथं, नानी पण इकडं बसलेले आहेत. बघा, दिसतो का तुम्हाला? बघा, नानी मोबाईलमध्ये दंग आहेत. आता गावडे पण काढतात बघा मटण. रवी शिंदे पण तिकडं आहेत. तर चाललंय हॉटेलचं उद्घाटन, कार्यक्रम चालू आहे आता मस्त मध्ये. इकडं बाजरीच्या भाकरी तयार आहेत.
हाय तर थोडं हे होतं की. हा.
मित्रांनो,
चालली तयारी आहेत, पाहुणे रावळे आले ते मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये आणि चाललंय नियोजन. बोकाड बिकाड शिजलंय.
चाललंय नियोजन. मागं बॅनर बिनर ही सगळी मंडळी दिसतात तुम्हाला.
हा.
हो, इकडे बघितलं का? हो, आहे. गच्च भरले. आता धिंगाणा करायचं म्हणजे करायचा.
करायचं. थोडं थांबावं फक्त, आता तुम्ही बघा मज्जा. दत्तनानाची भाजी.
हा, नादच करायचं नाही. या मग खरं तेच लागतं, यावंच लागतं.
यावंच लागतं.
हा, नाही तर यायचं.
गणुल्या. दीपक भाऊ, मग कसं काय नियोजन?
यायलाच लागतंय हॉटेल खरं तेच. आज एक कापले, उद्याच्याला दोन, परवा दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार.
हा, पाचव्या दिवशी पाच.
हा, वाढतच जाणार आहेत, पण कमी नाही.
हा, टाकाटक.
खटाखट टकाटक.
हा, मग
यावं लागतंय कुठं? खरं तेच हॉटेलला.
हॉटेल खरं तेच.
सनलँडच्या बॅक साईडला, बारामती MIDC.
या या राव, या राव, या.
येतात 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 येते. का हो गाडी मिस्त्री?
म्हणताय नाना, काय?
काय नाही, काय आता चाललाय की राडा खरं तेचा. हा.
राडन द्यायचा पाडा.
आका, ओ आका.
काय मटण आहे आज बघा की माझं काय हा.
आज मटण आहे पण मी लय पिऊन तारा दिलाय. काय म्हणताय मग?
काय नाही, आता बघ काढावं म्हणलं व्हिडिओ. आता बापू बी बसले.
लय दिवसात नानी कुठे गेले?
दोघा समोर बसले, दोघा दोघा तिथे बसले, दिसले का?
लय दिवसात गाठ पडली मैत्रिणी. मला अजून विचारते ना का तिथं शेजार राहायला होतं ते कुठे आहे?
गेलं बघ का बाबा.
म्हणलं की गेलं.
कानून लावलं म्हणायचं, लय पेत होत ते.
केली का व्हिडिओ? अरे काय रे, व्हिडिओ चालू ठेवा, व्हिडिओ चालू ठेवा.
झालं उद्घाटन मित्रांनो हॉटेल खरं. हे बघा लेबर कशी काय, हे बघा, हे बघा सगळी. ए अश्विनी, काय आहे?
तुम्ही काय?
लगा काय सकाळपासून व्हिडिओ मी काढतोय, तू तू तिथे दिसता ना आता.
गप्प बसा, तुम्ही त्या पातेल्यापासून हाला नाहीच बाजूला.
पात्याला हल्ले आता तुम्हाला बोलवायला ते आठवतंय का? हा.
हो, पण तुम्ही पातेल्यापाशीच होता का नाही?
मग पातेल्यापासून हालाय तर माझं काम आहे ना पातेल्यापासून हालायचं नाही म्हणून.
आचारी तर ना देतो ना.
हा.
असू द्या, मस्त उद्घाटन वगैरे झालं आणि आता शिजलंय, त्याच्यामुळं जेवायचं.
जेवायचंय आता,
वास भारी सुटलाय. आजूबाजूला माणसं म्हणतात कोणाची जत्रा आहे.
हा, हे बघा नाणी आल्या.
नानींची बऱ्याच दिवसातून गाठ पडली आणि नाना व्हिडिओ टाकत नाही, तर नानांना कमेंट करून सांगा की रोज व्हिडिओ टाका म्हणून.
हा, आता बकुळाचं मला सांगून सांगून कटाळी, व्हिडिओ टाका टाका म्हणून. मग नानी कस काय?
आम्हाला तुमचा व्हिडिओ बघायला आवडतात नाना, बोली भाषा तुमची आवडते आम्हाला.
हा ना, हा.
रोज घरातले जातात.
नानीच्या भोवतीच फिरता.
नानीच आपलं जग आहे, त्याच्याभोवतीच फिरायचं. हा हा. आणि हिचं व्हिडिओ मी लय बघतो का, हिचं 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 अनुक्षाचं.
Dancer आहे ती.
डान्सर बिन्सर हा. तर चला मित्रांनो, आता सगळ्यांची तयारी चालली तिकडं टेबल खुर्च्या धरायची. चला.